ईडीच्या कारवाईनंतर vasaivirar महानगरपालिकेने अखेर एका 3 मजली इंडस्ट्रियल इमारतीची बांधकाम परवानगी रद्द केली आहे. vasai विरारमध्ये ईडी छापेमारीनंतर परवानगी रद्द होणारी ही पहिलीच इमारत ठरली आहे. मुंबई अहमदाबाद महामार्गालगत vasai फाट्याजवळ पेल्हार गावातील सर्वे क्रमांक 158/1C आणि 159/4 या जागेवर ही इमारत उभारण्यात आली होती. 25 नोव्हेंबर 2020 रोजी तत्कालीन नगर संचालक YS Reddy यांनी बांधकाम व्यावसायिक रोहित प्रेमजी छेडा, राजेश नंदा आणि दिलीप मोटवाणी यांच्या अर्जावर परवानगी मंजूर केली होती. रेड्डी आता ईडीच्या तुरुंगात आहेत. मात्र या इमारतीसाठी सादर केलेला TLR हा बोगस असल्याचे उघड झाले. मूळ TLRमध्ये छेडछाड करून बनावट दाखला पालिकेत सादर करण्यात आला होता. या दस्तऐवजांच्या आधारे 2125 चौरस मीटर क्षेत्रफळावर 30 गाळ्यांची G+3 इमारत उभारण्यात आली आहे. विशेष म्हणजे भोगवटा प्रमाणपत्र नसतानाही काही व्यापाऱ्यांनी या इमारतीत आपला व्यवसाय सुरू केला आहे. 19 जून 2023 रोजी याबाबत पालिकेकडे तक्रार दाखल झाली होती. मात्र तत्कालीन आयुक्त अनिल कुमार पवार आणि रेड्डी यांनी कोणतीही कारवाई केली नव्हती. त्यानंतर 15 मे 2025 रोजी ईडीने रेड्डी यांच्या घरावर छापा मारला. यानंतर विरारमधील नागरिक चंदू पाटील यांनी 18 जून 2025 रोजी तक्रार दाखल केली. या तक्रारीनंतर अखेर 3 सप्टेंबर 2025 रोजी महानगरपालिकेच्या नगररचना विभागाने इमारतीची परवानगी रद्द केली. परवानगी रद्द होऊन 5 दिवस उलटले असतानाही संबंधित बिल्डरांवर अद्याप कोणताही गुन्हा दाखल झालेला नाही. त्यामुळे आता पालिका या इमारतीच्या विरोधात पुढील कोणती कारवाई करते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.